Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अनधिकृत विक्रेत्यांवर मध्य रेल्वेची जोरदार कारवाई. एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यावर सोलापूर मध्य रेल्वे विभागातर्फे मोठी मोहीम राबवत कारवाई करण्यात आली. अनधिकृत वेंडिंग कारवायाविरोधात जोरदार कारवाई करत मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाने गेल्या काही दिवसांपासून विशेष मोहीम राबवली. केटरिंग इन्स्पेक्टर, तिकीट तपासणी कर्मचारी आणि आर पी एफ कर्मचारी यांचा समावेश असलेली एक समर्पित टीम व्यापक ऑपरेशन पार पाडण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान पथकाने एकूण एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यांना पकडले, जे बेकायदेशीरपणे शिजवलेले खाद्यपदार्थ, अनधिकृत ब्रँडच्या पाण्याच्या बाटल्या, पॅकबंद नाश्ता, शीतपेय आणि गरम कॅम्पर्समधून चहा, कॉफीची ट्रेन आणि स्टेशन परिसरात विक्री करताना आढळून आले असता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. सव्वीस एप्रिल ते दहा मे दरम्यान सोलापूर, वाडी, कलबुर्गी आणि कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यावर कारवाई करून त्यापैकी मुख्य सत्तर अनधिकृत विक्रेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि सर्व अनधिकृत विक्रेत्याकडून सत्याऐंशी हजार पाचशे पाच रुपयाचे दंड वसूल करण्यात आले.